विधानसभेतील विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील हे येत्या काही दिवसात स्वतःही भाजपाचं कमळ हाती घेण्याची चर्चा सुरू झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नगरमधील सभेपूर्वी विखे भाजपात प्रवेश करणार असल्याचं सांगण्यात येत आहे. भाजपामध्ये प्रवेश करून नगर लोकसभेची उमेदवारी मिळवणाऱ्या डॉक्टर सुजय विखे यांच्यानंतर आता त्यांचे वडील आणि विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील हे स्वतःही भाजपाचा झेंडा हाती घेणार असल्याची चर्चा आहे. खुद्द विखे यांनीही या दृष्टीने भाष्य करताना येत्या काही दिवसात मोठा राजकीय निर्णय घेणार असल्याचं स्पष्ट केलं आहे. त्यामुळेच त्यांच्या भाजप प्रवेशाची चिन्हे दिसू लागली आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची येत्या 12 एप्रिलला सकाळी 9:30 वाजता नगरला सभा होणार आहे. त्याआधी विखे भाजपाच्या गोटात दाखल होतील असं सांगितलं जात आहे. दरम्यान विखेंच्या प्रत्यक्ष भाजप प्रवेशावर दोन्ही काँग्रेसमधून काय प्रतिक्रिया येणार याबाबत उत्सुकता लागून राहिली आहे. दोन्ही काँग्रेसच्या जागा वाटपात नगरची राष्ट्रवादीकडे असलेली जागा काँग्रेसकडे घेण्याचा आटोकाट प्रयत्न राधाकृष्ण विखे यांनी केला होता. ते शक्य नसेल तर डॉक्टर सुजयने राष्ट्रवादीकडून उमेदवारी करण्यासही त्यांची हरकत नव्हती. पण या दोन्ही बाबींना राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी नकार दिला. त्यामुळे डॉक्टर सुजय विखे यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. तेव्हापासूनच राधाकृष्ण विखे हे काँग्रेसपासूनही दुरावलं असल्याचं चित्र आहे. मुलाच्या विजयासाठी ते प्रयत्न करीत असले तरी आता प्रचाराची धामधूम वेग पकडणार असताना थेट भाजपामध्ये प्रवेश करून ते आखाड्यात उतरतील अशी चर्चा आहे. Mahanagar news bureau, Ahmednagar.